पाण्याचं एवढं दुर्भिक्ष होतं, तुमच्या आजी माजी काजी आमदारांच्या गावाला 70-80 टँकरनं आम्हीच पाणी पुरवठा केला. आमचा सतीश सतीश मोठ्याला विचारा, तुझ्या गावात माझं पाणी होतं, तेही जाऊ द्या. एक समजा स्वर्गीय असेल, मी बोलत नाही त्यांच्याविषयी, तुम्ही तरी 15 वर्ष आमदारकी काढली. अरे तुमच्या स्वतःच्या गावाला सर्वसामान्य माझ्या शेतकऱ्यासाठी स्मशानभूमी नसावी, ह्याच्यापेक्षा अजून विदारक चित्र काय असावं? विकास विकास काय? हा विकास, हा विकास. स्वतः आमदार म्हणून स्वतःच्या गावात जर माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी जर स्मशानभूमी नसेल, जाताना सुद्धा त्याला अडचण येत असतील, वर जाताना सुद्धा, त्या दारात जाताना, ह्याच्यापेक्षा अजून विदारक चित्र ह्या जिल्ह्याचं, तालुक्याचं काय असू शकतं? आणि म्हणून त्याला कुठेतरी छेद द्यायचा म्हणून माझ्या ह्या सर्व जनतेनं, जिल्ह्यातल्या आणि माझ्या भूमपरांडावासीच्या जनतेनं एक ठरवलं होतं, एक आगळं वेगळं नेतृत्व आपल्याला द्यायचं आणि आपला विकास त्यांच्या माध्यमातून खेचून आणायचा. आणि जर तो विकास खेचून आणला नाही, आपणही त्या पुढच्या नेत्याला जोड्यानं मारू. मी जोडे घ्यायला तयार आहे, जर विकास झाला नसेल तर माझी तयार आहे. चॅलेंज चॅलेंज देऊन ह्या ठिकाणी मी आलेलो आहे. चॅलेंज स्वीकारलं, तुमच्या माध्यमातून स्वीकारलं आणि तुम्ही मला तुमचा सेवक बनायची संधी दिली, तुम्ही मला तुमचा सेवक बनवलं आणि महाराष्ट्र राज्यानं बुद्धिमत्तेची कदर करून माझ्या मुख्यमंत्र्यांना मला हे खातं दिलं आणि तुमच्या सेवेसाठी उपलब्ध केलं. त्यावेळेसही सांगत.